Hello, good morning. मी ॲक्च्युली मॉर्निंगला ब्लॉग चालू नाही केला, कारण की मॉर्निंगला पूर्ण अंधार होता आणि अंधार असल्यामुळे मी ब्लॉग नाही चालू करू शकले. तर आत्ता मी ब्लॉग चालू केलेला आहे आणि <clears throat> एक एक गोष्टी चालू आहेत, म्हणजे कामं चालू आहेत घरात. एक एक म्हणजे जे आम्ही घरगुती सोय केलेली आहे, तर तिथे लोक चेकआउट करून आंघोळ वगैरे करून जात आहेत. काही लोक बीचवर फिरायला जात आहेत.
हे असे माझे मम्मी पप्पा.
तर ते दिवस रात्र मेहनत करत असतात तेव्हा आम्हाला जाऊन चांगले दिवस बघायला मिळतात. तर लोकांना त्याची जाण नाही, ते फक्त घर, प्रॉपर्टी या बाकीच्या सगळ्या गोष्टी बघत असतात.
स्वभाव मस्त आहे.
आणि काकींचा?
आता हा इथं साधी पार्किंगला
काकींचं पण मस्त आहे हो.
काकींचा जरा रुडली आहे.
रुडली आहे पण असं त्याच्या म्हणजे बाबतीत ते तसं बरोबर आहे.
पण प्रेमळ आहे, प्रेमळ.
असं रुडली म्हणजे एवढं हे नाहीये बाबा.
बरोबर आहे. नाही, हा.
असं कधी तुम्ही रुडली बोलल्यावर कसं पुढच्या माणसाला वाटत नाही रुडली बोलला हे.
नाही, त्याच्या मागे प्रेम असतं तिचा,
हो हो.
हा.
तिला हे नाही. त्याला लहान आता ते 5-6 महिन्याचा बाळ होता ना, रात्री रडत होता, मग उठून त्याला आंघोळ वगैरे घालून दिली.
सगळ्यांना घरात दिलं, हॉलमध्ये, बेडरूममध्ये सगळं
चार दोन तीन फॅमिली होते घरात.
नाही, आम्हाला आम्ही आता विचारलं ना सगळीकडे, दिवेगारवरून आम्ही आलो इकडं, सगळीकडे विचारलं आम्हाला असं म्हणजे असते ना, म्हणजे असं कसं रुडली एकदम नाही.
शेअर करायला दिलं. हा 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 हा. हा हा नाही, हा हा.
म्हणजे हे कसं होतं की काकांचा स्वभाव म्हणजे असं एकदम बरं वाटलं म्हणजे
त्यामुळे हे फोन आले, आता आम्ही होतो फोन रिसिव्ह
बरोबर.
हे नाही.
करतो, सॉरी यार नाही आमच्या चुकून झालं.
हा.
म्हणजे काय कसं नाही काय फटकावून टाकतात, ते तुझी चुकीचं आहे.
हो घे का? हो हो.
बरोबर.
शेवटी पर्यटक हे आपल्याकडे येणारा एक प्रकारे अतिथी आहे.
कसं होतं आता भले आम्ही उद्या येऊ अगर नाही येऊ ते पुढची
हो
हा,
हो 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 हो.
गोष्ट झाली, पण
करेक्ट,
पण तुम्ही चार लोकांना सांगाल ना की बाबा, हा.
आम्ही चार लोकांना सांगणार की बाबा हा इथे भले ते भले आम्हाला लांब पडेल, पण ते
बरोबर.
पडेल, बरोबर आहे.
असं कधी हे वाटलं नाही. म्हणजे स्वभावामध्ये त्यांच्या कसं होतं की एकदम साधं निर्मळ
आता कधी आले ना, अरे आपण अमुक ठिकाणी राहून गेलो तो हक्काने याल तुम्ही,
निर्मळ मनाचं.
मनाचा स्वभाव आहे ना, मन निर्मळ म्हणा गेलं तर.
पाटील आम्ही यायला रेफरन्स द्या, आम्ही नाहीच बोलू शकत नाही ना.
हा.
अबे आपल्याकडे येऊन राहून गेली आहे पोरं.
हो बरोबर.
पोरं असं म्हणजे कसं आम्ही पण गेल्यानंतर आम्हाला पण त्या गोष्टीचं वाईट वाटतं की बाबा आपण नीट त्यांना सेवा दिली की नाही, असं म्हणजे आम्हाला पण त्या गोष्टीचं फिलिंग होतं.
तर युट्यूब चॅनलवर ह्या लोकांच्या गप्पा तुम्हाला ऐकायला मिळतील. माझ्या युट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्हाला कुठं हे भाडेकरू राहतात ना, ते भाडेकरू राहतात ना,
मिताली बेनी.
हो, भाडोत्री 2 वर्ष राहिले ना, तिसऱ्या वेळेला गेला जायला हे रडतात.
1-2 वर्ष राहतात, आपल्याला लळा लागतो. आणि मग जाताना ना त्या दिवशी मला पूर्ण नर्वस, ही म्हणते अहो जाऊ द्या हो, अशीच येतील जातील, ही मला धीर देते.
हा, शेवटी आलेला माणूस म्हणजे आता बदली झाल्यानंतर जाणारच ना, का कायमचं कोणी राहायला आलेलं नसतं.
हा,
श्री एम आर पुरारकर, पशुधन विकास अधिकारी.
ते प्राण्यांचे डॉक्टर आहेत.
प्राण्यांचे डॉक्टर.
36 वर्ष सर्व्हिस झाली, पण आता ते रिटायर झाले, 5 वर्ष झाली, पण आता तरी पण लोक घरी येतात घेऊन, कुत्रा मांजर म्हणा, गाय म्हणा, हा, अनुभव जास्त.
ती कुठलेही टुरिस्ट येऊ दे, असे तुमच्या एजचे असतात ना, ते एकदम पेरेंट्स सारखं ट्रीट करते. म्हणजे अगदी वाटणार नाही की कुठे गेले तसं दुसऱ्या ठिकाणी. घरी घरी अतिथी येतात ना, तसं ट्रीट करते ती लोकांना. ठीक आहे, चला बाय.
आमचं 5 किलोमीटर वरती आहे SMT.
Balasaheb थोरातांचं.
हो हो हो.
हो का?
गावचे आहे, संगमनेरचे.
हा हा, गाडी इथं लावा आपलं.
असं.
आता हे पर्यायी व्यवस्था केली तुमची,
नाही, नाही, तरी
नाही नाही,
मान्य केलं हे नशीब
व्यवस्थित, तरी व्यवस्थित झालं.
महत्वाचं
समजायचं.
म्हणजे आमची तयारी कुठे होती माहिती आहे का?
नशीब आमचं, आमचं नशीब.
आमची तयारी बस स्टँडवर झोपण्याची होती, तरी पण इथं भेटलं.
हा हा हा. असं ज्याच्या नशिबात माझ्याकडे येण्याचं असतं ना, ते बरोबर समर्थ आणतात त्यांना.
कोकण फिरायला आलेल्या लोकांपैकी पूर्ण श्रीवर्धनमध्ये जागा नसताना राहण्यासाठी आम्ही इथे त्यांना पर्यायी सोय करून दिल्याबद्दल ते आम्हाला जेन्युइन रिव्ह्यूज देत आहेत. तर इथे मी या लोकांचं बोलणं ऐकल्यानंतर मला एकच गोष्ट जाणवली, ती म्हणजे माणुसकी जपायला शिका, माणसाशी माणसासम वागायला शिका. आणि पूर्ण श्रीवर्धन फुल असूनही माझ्या आईवडिलांनी त्यांना राहण्याची सोय करून दिली, त्याबद्दल ते किती ग्रेटफुल आहेत इथे मिळते आणि म्हणून मी तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न केला. तर अशा पद्धतीने तुम्ही कधी श्रीवर्धनला येण्याचा विचार करत असाल तर आमचं हॉलिडे होम आहे. मी इथे कॉन्टॅक्ट नंबर देते, तुम्हाला कधी यायचं असेल तर इन्क्वायरी करून या आणि नक्की व्हिजिट करा.
हां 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 हां, ठीक आहे, चला बाय.
Shri Samarth Kripa holiday home, Shrivardhan, Marathi.